भारतीय क्रिकेटसंघाचे माजी कोच आणि राजस्थान रॉयल्सचे विद्यमान हेड कोच राहुल द्रविड सध्या वर्ध्यामध्ये आहेत. वर्ध्याच्या तळेगावमध्ये असलेल्या हाय परफॉर्मन्स सेंटरमध्ये ते IPL team सदस्यांना क्रिकेटचे धडे देत आहेत.
इतकी चांगली ॲटमॉस्फिअर जी क्रिएट अशा खेळाडूंना उत्तेजित करण्यासाठी काय प्रयत्न असणार?
यावेळेस त्यांनी NDTV मराठीशी दिलखुलास चर्चा केली. त्यांच्याशी बातचीत केली निलेश बंगाले यांनी.
नाही, असे म्हणजे काय करायला लोक.
नमस्कार प्रेक्षक हो, स्वागत आहे आपलं NDTV मराठीमध्ये. खरं म्हणजे क्रिकेटच्या इतिहासामध्ये असे काही खेळाडू आहेत ज्यांच्या नावामुळं भारताचं नाव हे अख्ख्या जगामध्ये पोहोचलेलं आहे आणि आज आपण अशाच एका महान व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत. आपल्यासोबत आहे पद्मश्री पद्मभूषण श्री राहुल द्रविड सर. सर, स्वागत आहे आपलं NDTV मराठीमध्ये.
नमस्कार. नमस्कार.
सर, या निसर्गरम्य अशा वातावरणामध्ये, आल्हाददायक अशा वातावरणामध्ये, तळेगावचं जे हे ॲटमॉस्फिअर आहे, ज्या ठिकाणी हाय परफॉर्मन्स सेंटर आहे, या ठिकाणी क्रिकेटचा सराव करत असताना खेळाडू एक वेगळा आनंद घेत आहे, याकडे कसं पाहतो?
हां, फर्स्टली नमस्कार. मी प्रयत्न करीन मराठीमध्ये बोलायला. मी इतकं चांगला नाही बोलत, पण मी बोलीन. ॲक्च्युली इथे म्हणजे तलेगावला इथे येऊन जिची इतकी चांगली ॲटमॉस्फिअर जी क्रिएट केली आहे खेळाडूला, त्यांना एक मोटिवेशन मिळतो खेळायला आणि एक ऑपॉर्च्युनिटी मिळते खेळायला. आणि एक जसं तुम्ही सांगाल की वेगळे वेगळे कंडिशन्स, जसे सिमेंट विकेट आहे, वेगळे वेगळे विकेट्स आहेत, तर खेळायला त्यांना मग एक प्रोत्साहन मिळतो, एक ऑपॉर्च्युनिटी मिळते की वेगळे वेगळे कंडिशन्सला एक्सपिरियन्स करायला एक ऑपॉर्च्युनिटी मिळतो. आणि इथे म्हणजे दुसरे काही डिस्ट्रॅक्शन्स नाही आहे. जसे मोठे मोठे शहरामध्ये नाही तर मोठे मोठे जागांमध्ये कधी कधी खूप डिस्ट्रॅक्शन्स असतात, इथे नाही आहे. तर इथे येऊन कॅम्प करणं आणि प्रॅक्टिस करणं आमच्यासाठी, राजस्थान रॉयल्स, आम्ही आमचे मुलं येतात इथे, आम्ही इथे आमचे कॅम्प्स करतो, प्रॅक्टिस करतो, तर आम्हाला खूप त्याच्यासाठी खूप म्हणजे हेल्प मिळतो आणि खूप आनंद होतो. एकत्र राहून आम्ही प्रॅक्टिस करतो आणि मग IPL सीझनसाठी मग इथून प्रॅक्टिस करून आम्ही जातो.
नाही, खरं म्हणजे आता आपण जर बघितलं तर तळेगाव येथे या हाय परफॉर्मन्स सेंटरमध्ये जागतिक दर्जाच्या सुविधा उपलब्ध होत आहेत, त्या निर्माण होत आहेत, ज्यामुळे खेळाडू घडत आहेत. अशा खेळाडूंना उत्तेजित करण्यासाठी काय प्रयत्न असणार आहेत?
नाही, असे म्हणजे टॅलेंट खूप आहे इंडियामध्ये. मला माझं हे एक खूप बिलीफ आहे की टॅलेंट खूप आहे इंडियामध्ये आणि हंगर खूप आहे. म्हणजे लोकांना एक उत्साह आहे करायला, लोकांना क्रिकेट खेळायला म्हणजे खूप प्रयत्न, खूप मेहनत करतात मुलं मुली मुली पण मी म्हणतो. आणि असे फॅसिलिटीज, अशी इन्फ्रास्ट्रक्चर त्यांच्यासाठी पाहिजे आणि छोटे छोटे गावांमध्ये, छोटे छोटे जागांमध्ये पाहिजे. लोक आता ट्रॅव्हल करायला नाही तर त्यांना मोठे शहरांमध्ये जावं लागतं, दुसऱ्याकडे जावं लागतं आणि मग ते स्कूल मिस होते त्यांची, मग कॉलेज मिस होते. कधी कधी ते परस्यू नाही करू शकत आणि ते त्याच्यामध्ये मला नाही वाटत ते सगळ्यांसाठी चांगलं आहे, because क्रिकेटमध्ये पण तुम्ही पाहाल, खूप कमी लोक इंटरनॅशनल क्रिकेट खेळू शकतात, खूप कमी लोक IPL खेळू शकतात. पण सगळ्यांना ऑपॉर्च्युनिटी असायला पाहिजे की ते खेळायला पाहिजे. At least as a youngsters मुलं मुली खेळतील आणि ट्राय करतील तर त्याच्यामध्ये खूप असे गोष्टी त्यांच्या समोर येतात आणि त्यांना त्यांच्या कॅरेक्टरमध्ये बिल्ड होतात. क्रिकेट खेळले तर खूप चांगली गोष्ट आहे, नाही पण खेळले तर आपल्याला क्रिकेट खेळून, स्पोर्ट खेळून हार्डवर्क, डिसिप्लिन, कसं जिंकायचं, कसं हारायचं, एक बॅलन्स जे म्हणतो आपण, ते शिकायला खूप मिळतं आणि ते मुलं मुली यंग एजमध्ये शिकतील तर जे काही करतील लाईफमध्ये त्यांना त्याच्यासाठी खूप बेनिफिट होतो आणि खूप हेल्प होतो.
नक्की सर, 2 मार्च 2012ला आपण जेव्हा निवृत्तीची घोषणा केली होती, त्या पुढल्या दिवशी आपण इथे होतात. तेव्हापासून ते आतापर्यंत क्रिकेटमुळे तळेगावचं पूर्ण म्हणजे विश्वच बदललेलं आहे तळेगावचं. आपण जर बघितलं, तळेगावच्या प्रत्येक गल्लीमध्ये आज क्रिकेट दिसतंय या हाय परफॉर्मन्स सेंटरमुळं. याकडे कसं पाहत?
हो, I mean मी 2012मध्ये इथे आलो होतो तेव्हा छोटीशी जागा होती, स्कूल पण नव्हती तेव्हा. छोटीशी जागा होती, पण it's amazing, लोकांनी जसे रोमी आणि नीता मॅमनी जे हे बिल्ड क्रिएट केलंय, स्कूल क्रिएट केलंय, हे सगळं क्रिएट केलंय याच्या जागामध्ये, एक खूप म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे. खूप इझी नाही आहे, खूप मेहनत लागते त्याच्यासाठी. आणि ते केलं तर इतकं ग्रो होऊन, म्हणजे मी 2012मध्ये आलो होतो, मध्ये मध्ये मी येत होतो. एव्हरी टाइम मी येतो मला इम्प्रुव्हमेंटच दिसते, मला आणखीन जास्त इम्प्रुव्हमेंट दिसते. तर ती एक खूप चांगली चांगली गोष्ट आहे. आणि मेनली असं आहे की खूप विचारधारानी केली, असं नाही की जस्ट केलंय, खूप त्याच्याबद्दल विचार केला आहे की मुला मुलींना काय चांगलं पाहिजे, काय इम्प्रुव्हमेंटसाठी काय असायला पाहिजे, स्कूल हो या म्हणजे ही हाय परफॉर्मन्स सेंटर हो, तर सगळ्या म्हणजे जे एक असंच नाही की करतायत, पण त्याचा विचार करून करतायत की त्याच्यामध्ये काय फायदा होईल, काय चांगला असेल आणि त्याचा अदल बदल करणारे म्हणजे ऑलवेज चेंज करतायत, तर ती एक चांगली गोष्ट आहे.
नक्की सर, आता आपल्याकडे बघून, आपल्या नावाला अनुसरून अनेक नवोदित खेळाडू उदयास येत आहेत, ते प्रॅक्टिस करतात क्रिकेटला, त्यांनी आपलं एक विश्व मानलेलं आहे. अशा नवोदित खेळाडूंसाठी काय संदेश द्याल?
मी हे म्हणेन की तुम्ही क्रिकेट ऑब्व्हियसली क्रिकेट खेळायला एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे की तुम्हाला हार्डवर्क तर करावंच लागतो, त्याच्यासाठी डिसिप्लिन पण राहावं लागतं. आणि एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे की आपल्याला म्हणजे इफ आपल्याला अंडरस्टँडिंग व्हायला पाहिजे की आपण मेहनत करू शकतो, आपण हार्डवर्क करू शकतो. कधी कधी रिझल्ट्स आपल्या हातात नसतात आणि त्याच्यासाठी पेशन्स लागते, त्याच्यासाठी टाइम लागतो. कधी कधी nowadays in this generation, या टाइममध्ये सगळ्यांना रिझल्ट्स खूप लवकर पाहिजे असतात. Everyone wants to become famous very quickly, everyone wants to म्हणजे जे सडन फेम जे आपण म्हणतो ते कधी कधी होत नाही. कधी कधी आपल्याला त्याच्यासाठी परिश्रम करावा लागतो, कधी कधी टाइम लागतो, कधी कधी पेशन्स लागतो आणि काही काही लोकांना लवकर येतं, काही काही लोकांना वेट करावं लागतं, काही काही लोकांना टाइम लागते. आणि ती आपल्याला एक अंडरस्टँडिंग व्हायला पाहिजे की असं नाही की तुम्ही आजच हार्डवर्क केलं की उद्या इमिजिएटली रिझल्ट मिळेल. कधी कधी त्याच्यासाठी पेशन्स लागतो, टाइम लागतो आणि एक रिस्पेक्ट लागते की आपली एफर्ट आणि आपली एफर्टच आपण करू शकता. रिझल्ट कधी कधी आपल्या हातात नाही आहे, पण हे आहे की तुम्ही एफर्ट केलं आणि तुम्ही प्रयत्न केलं काही काही पण गोष्टीसाठी, ती नाही झाली तरी पण ते जे लर्निंग आहे, जे आप शिकतायत ते करून ते आपण दुसरीकडे पण आपण युटिलाइज करू शकतो. आपण दुसरी जागेमध्ये आपण जे आपण इथे शिकलेलं आहे आपण तिथे जाऊन पण त्याचा यूज करू शकतो.
नक्कीच खूप खूप धन्यवाद सर, NDTV मराठीशी बोलल्याबद्दल.
Thank you.
खरं म्हणजे राहुल द्रविड हे नाव जे आहे हे क्रिकेटच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरात लिहिलेलं आहे, पण येणाऱ्या कित्येक पिढीसाठी हे एक प्रेरणादायी ठरणार आहे. हे नाव घेऊन प्रत्येक खेळाडू हा मैदानामध्ये उतरून एक क्रिकेटला एक मोठा जागतिक दर्जा नक्कीच मिळेल, काही शंका नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरव सोमकुरसह निलेश बंगाले, NDTV Marathi, Talegaon, Wardha.